नमस्कार, मी आगरी युट्युबर, बरोबर आहे का? हे आमचे सगळे डोंगरपाड्यातील नऊ तरुण मित्र मंडळ, बरोबर आहे ना? यांनी प्रथम पारितोषिक मारलेलं आहे, प्रथम पारितोषिक. हे बघा, दाखव तुम्हाला, प्रथम पारितोषिक आहे ते, बरोबर का? याच्या पुढे पण सगळे प्रथम पारितोषिक मारत आहेत तुम्हाला.
ही दोन हजार सव्वीस ची आमची पहिली ट्रॉफी आहे, याच्यानंतर बॅक टू बॅक येणार.
ए बरोबर आहे.
म्हणून बोला गणपती बाप्पा
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, सद्गुरु साईनाथ महाराज की, जीवदानी माते की, एकवीरा माते की.
येळकोट येळकोट.
टीमचे कप्तान, नऊ तरुण मित्रमंडळ टीमचे कप्तान, प- प्रथम पारितोषिक यावर्षी मारलेला दोन हजार सव्वीसचा डोंगरपाडा. तर मला ते सर्व टीमची मॅनेजमेंट तुम्हीच करता काय, बरोबर ना?
हो बरोबर, मीच केलेली. हा, मीच केलेली.
आणि माझ्या एवढा मोठा कप आला तर आपण बँड बिन करायला पाहिजे. काय बोलतो, बँड केलाय काय?
केलाय केलाय, बँड केलाय ना.
वा, पोरं बँड केलाय आणि पोरं तयार आहेत. हा, बरोबर आहे ना सगळ्यांना?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, आई जीवदानी माते की.
हा, बँड बिन आलेला आहे. तर आमचा सगळा एकच जल्लोष झाला पाहिजे, एकच बाजा, एकच राडा झाला पाहिजे, सगळ्यांनी आलं पाहिजे. कळलं का? जबरदस्त नाचायचं आहे, खायचं आहे, मजा करायची आहे सगळ्या पोरांनी. जल्लोष, फुल राडा, फुल राडा झाला पाहिजे.
नऊ तरुण मित्रमंडळाने मारलेला आहे कप. आणि आता आम्ही साईबाबा मंदिरात निघालोय. आता आम्ही आलात राधाकृष्ण मंदिरामध्ये दर्शनासाठी खास, का देवाचा आशीर्वाद लागलाच पाहिजे आमच्या सर्व, बरोबर का नाही? बरोबर ना? देवाचा आशीर्वाद पाहिजे, बरोबर आहे ना? आमच्या मारलेल्या गावाच्या लोकांनी कप. आणि आता आम्ही आलो राधाकृष्ण मंदिरामध्ये आणि आता सगळं आम्ही मध्ये एंटर करणार, एक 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 सगळ्यामध्ये एंटर करणार आहे. बघा, अरे कप हे बघा, कप कप कप. सावकाश सावकाश, बस बस.
माझं पण आहे तुला डोसा आहे डोसली मिलय.
हा नाही जाऊ नका. नारळ बिरळ का आणलंय का देवाला? हा रिकाम्या हाते याच ना ते बरोबर आहे. घ्या नाव घ्या.
गणपती बाप्पा
वा
आई जीवदानी माते के, जागेवाले देवता के, अरे का सहारा
जय जय राधा. मी आलेलो आहे आता आमच्या राधाकृष्ण मंदिरामध्ये. देवाला सगळ्यात पहिला तर आमच्या कप दाखवणार आहेत, कारण आम्ही जे मेहनत घेतली सगळ्या पोरांनी आणि मेहनतीचे फळ आहे ते सगळ्यात पहिला आम्ही आमच्या देवाला दाखवणार आहेत. बरोबर आहे ना पोरांनो? देवाचा आशीर्वाद आहे म्हणून आपल्याला आज हे कप मिळालेला आहे.
गावदेवताची कृपा आणि गाव जागेवाल्या देवताचा आशीर्वाद.
बरोबर.
आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही बक्षीस न कुठला विघ्न येताना मारलेला आहे म्हणून जागेवाले देवता की
जबरदस्त जबरदस्त. जय. आणि याच्या पुढे सदैव अशीच कृपा आमच्यावर राहू दे, बरोबर ना?
बोला गणपती बाप्पा,
अप्पा
श्री राधाकृष्ण भगवान की, पार्वती पते हर
अरे फडफड करते झेंडा यो आगरी समाजाचा, झेंडा यो आगरी समाजाचा, सारे गावाला नाव गाजतंय नवतरुण मित्रांचा, सारे गावाला नाव गाजतंय नवतरुण मित्रांचा, राष्ट्रीय आगरी समाजाचा, सारे गावाला नवतरुण मित्रांचा. श्री पार्वतीपते. ओ पोरांना तुम्हाला माहिती आहे का? ओ आता बघा, आपले गावात कुठलं बी कार्य आलं, काय पण असं लग्न कार्य असू दे, काय असू दे, आज तुम्ही कप मारा पहिला ग्रामदेवता ग्रामदेवता दाखवायला हव्या, बरोबर आहे ना? तर आपण कुठलं पण कार्य झालं आपले डोंगर पाड्यानंतर पहिला देवाला दाखवितो, देवाला एक आवाज द्यायला पाहिजे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बोला आता काय हाल, देवाला आवाज आहे. जय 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 बेनक्या देव की जय.
शॉर्ट व्हिडिओ काढा बॅक मध्ये.
ब्लॉक मध्ये ठेवायला.
ब्रह्मदेवाय नमः. जागेवाले देवता की, गावच्या ब्रह्मदेवता की.
हा पापड्या खायला पहिला जुंब्या करायचं आठवण आपल्याला गावदेवाची अजून. ओ पोरानो, सगळ्यांनी लक्ष ठेवा, तुमचं लग्न कार्य काय आलं तर पहिला देवाला निवेद दाखवायला लागते. लग्न कार्य तहत आपण ट्रॉफी मारून आणली म्हणून पहिला देवाला नारळ, बरोबर आहे ना? मग आपली ट्रॉफी होयाल, बरोबर आहे ना?
पहिला मान गावच्या देवाला ब्रह्मदेवता की,
देवाचा, बरोबर आहे. जय जय.
की.
आपल्या पाठीचा कप बघता तुम्ही, विचार करू नाही शकत तुम्ही. हा बघा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. हा पोरांचा सगळ्यांचा उत्साह बघा, उत्साह तुम्हाला दाखवतो. हा बघा सर्व. हो, लाईट लावा, लाईट लावा.
हे भूमी देवता, हे जागे देवता, आम्हाला जो तुम्ही मान दिला ना, आज आम्ही रात दिवस इकडे प्रॅक्टिस करतो. जे काय आम्हाला भेटलाय याच्यात आम्ही खुश आहोत. आमचा गैरसमज होता का या जागेवर छोटी ग्राउंड आहे, छोटे जागा आहे, तो मॅच जिंकू नाही शकत. जे काय होतं त्या चुका झाल्या, पण आमचा गैरसमज दूर झाला. ही ट्रॉफी आम्हाला भेटली. रात दिवस आम्ही इकडे खेळलो, आम्ही चुका सुधरवल्या आणि आमचा जो गैरसमज तो डोक्यातनं काढून टाकला की जागा छोटी मोठी काय नसते. तुमची मेहनत, तुमची जिद्द आणि तुमची लढायची आणि डोक्याची स्मरणशक्ती, तुम्ही काय करता, अस्तित्वामध्ये काय विचार करता आणि परीक्षणामध्ये तुम्ही काय देता एफर्ट्स, त्या एफर्टच्या याच्यावर आम्हाला जे काय भेटलं आणि या जागेने तुम्ही आम्हाला दिलं त्याबद्दल आम्ही खुश आहोत. आणि यापुढेही या जागेचा आम्ही व्यवस्थित वापर करू आणि हा गैरसमज आम्ही डोक्यातनं काढू आणि जे काय आहे रात दिवस आम्ही इकडेच प्रॅक्टिस करू आणि ज्या काय ट्रॉफी येतील त्या इकडे पहिला आम्ही आणणार. म्हणून हे जागे देवता की गणपती बाप्पा, आई जीवदानी माते की, आई एकविरा माते की, अरे बोल बजरंग बली की जय, अरे का सहारा पार्वती पते.
जवळजवळ आता आम्ही ग्राउंडवर पोहोचल्या, ज्या ग्राउंडवर आम्ही फार मेहनत केलाय. कप म्हणजे काय असा येत नाही. काल प्रॅक्टिस बघत आलोय, एकदम उत्साह जोरदार जबरदस्त, म्हणजे काय म्हणजे बोलण्यासारखाच नाही, बोलूच शकत नाही एवढा जबरदस्त उत्साह. त्यातल्या त्यात विचार तर बायका सुद्धा नाचत होत्या, बरोबर ना? एवढा उत्साह त्याची, म्हणजे पूजा झाला, आरती झाला, जबरदस्त. मला म्हणजे एकदम आश्चर्याचा धक्काच बसला की बाबा एक कप आलाय तर त्याचा इतका आनंद का आणि कशासाठी इतका आनंद आहे. हा, आणि आमच्या या जबरदस्त बघा बघा दिसतोय का, नाव सांगायची गरज नाही दादाचा, बरोबर का? हा, दादाचं नाव सांगायची गरज आहे का कोणाला? या चॅनलवर पण नाव सांगायची गरज नाही. एक वेळ आगरी युट्यूबर म्हणून माझं नाव सांगायला लागेल, पण त्यांचं नाव सांगता येत नाही, कारण त्यांचं नावच प्रसिद्ध आहे, बरोबर आहे ना?
तर आता हा सगळा आपण किस्सा पूर्ण करू आणि त्याविषयी मला ग्राउंड विषयी दोन शब्द बोल. आणि तू जिंकला, बरोबर आहे ना?
हा
तुम्ही सॉरी, तू ना जिंकला, तुम्ही पूर्ण टीम जिंकलाय, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
या टीमची सर्व मेहनत आहे, त्याविषयी फक्त दोन शब्द.
सर्वप्रथम आधी तुम्ही आमची व्हिडिओ जी यूट्यूबवर दाखवली, वेळात वेळ काढून, जी जनतेला माहीत पडली.
बरोबर बरोबर,
आमचा खेळ फक्त डोंगरपाडा मर्यादितच होता, पण आता जो जल्लोष झाला त्यानुसार आम्हाला कळालं की आमची प्रख्यात आज पूर्ण डोंगरपाड्याने आम्हाला सन्मान दिला आणि पूर्ण गावांचा आपल्याला समजलं की आज सपोर्ट आहे.
हां बर बरोबर
आज तुम्ही बघितलं असेल का जे मंदिरावर नेण्याचा प कार्यक्रम कसा झाला, बँजो बोला, लहान मुलांचा संवाद बोला, त्यांनाही उत्साह किती बघा. आणि हे कसं आहे माहिती आहे का, आम्हाला या पुढच्या पिढीला दाखवायचं आहे. जो म्हणजे ट्रॉफी मिळवण्यासाठी जो जल्लोष झालेला आहे, तर तुम्ही समजू शकता की ट्रॉफी मिळवण्यासाठी किती वेळ गेलेला आहे आणि किती हार प पचवायला लागल्या.
बरोबर,
सतत आम्हाला ट्रॉफीपर्यंत यायची आणि आमच्या हातातून तो निसटायचा. आम्ही दोन हजार सोळापासून सायबा प्रीमियर लीग वगैरे चांगल्या चांगल्या टुर्नामेंट खेळल्या, एंट्री फी वगैरे असं भरपूर आम्ही स्ट्रगल केला. टीम आमचं म्हणजे धक्केच खात होती, थोड्यापर्यंत येत होती, कारण की आम्ही आमचा कसं जे आमचे अनुभवी खेळाडू होते त्यांचं म्हणणं कसं होतं की आपल्याला जो खेळ खेळवायचा आहे ते आपलेच खेळाडू घेऊन खेळवायचा आहे, कारण की तुम्ही इतर टीममधले खेळाडू घेणार.
काय बोलतो, बरोबर. पण मी असं तिथे ऐकलं का तिकडे बत्तीस का तेहतीस चौतीस काहीतरी जास्त टीमा होत्या, त्याच्यामध्ये पण त्या लोकांनी मिक्स प्लेअर घेतलेले आहे आणि आपल्या गावामध्ये सगळे एकाच गावातले एकाच खेळाडू होते, बरोबर आहे का?
आणि त्याच्यात सात जण गावड गावड खानदानाचे.
कमी कमीत कमी त्या टीममध्ये बत्तीस टीमा होत्या. बत्तीसमधनं बऱ्याच टीममधले प्लेयर मिक्स असायचे. जो म्हणजे कसा खेळ असायचा की या वर्षी त्याचा खेळ चांगला झाला आहे तर पुढच्या वर्षी त्याला त्या टीममध्ये घ्यायचे, त्या खेळाचा बॉलर चांगला आहे तर त्याला घ्यायचे, फिल्डर चांगला आहे तर अशा टीमा बऱ्याच मिक्स यायच्या.
बरोबर बरोबर.
पण आमचे जे अनुभवी खेळाडू होते ते काय म्हणायचे का हार ही ने नियमाच्या नुसारच आहे ती, त्याच्यामध्ये काय नाही, जिंकण्यासाठी किती प्रयत्न करा, हार आणि जीत आहे.
कोणतरी हरलं तर कोणतरी जिंकणार हा प्रश्नच नाही. बरोबर
फक्त एवढंच आहे का तुम्ही जो घेणार आहे टार्गेट आणि तुमचेच खेळाडू घ्या, जेणेकरून जो हारला तरी त्याला अनुभव भेटेल. नवीन खेळाडू तुम्ही तुमच्या खेळामध्ये घेणार, त्याच्यामध्ये काय होणार, तो तुम्हाला एक वर्ष साथ देणार, दोन वर्ष देणार, पण त्याचा जेव्हा टार्गेट पूर्ण होणार किंवा त्याचा खेळ स्ट्रगल होणार तेव्हा तो सांगणार की मी होता म्हणून टीम जिंकत होती.
बरोबर बरोबर. अरे देवा, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे.
एक तो त्याचा ॲडव्हान्टेज घेणार का, आधी तर आपण जिंकत नव्हते, आज मी आला म्हणून तुम्ही टीममध्ये जिंकायला लागले.
ॲडव्हान्स घेणार, जिंकत नव्हते.
तर आमचे अनुभवी खेळाडू म्हणायला लागले की हार ही होणारच आहे, पण तुम्ही खेळा. आज आम्ही सोळा दोन हजार सोळापासून आज दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही केले, तिथून कुठे आम्हाला
पण मी काय बोलतो ऐक ना, मी तुझं जबरदस्त म्हणजे ग्राउंड पण अतिशय छोटं आहे, तुम्हाला ग्राउंड दाखवतो मी. ग्राउंड अतिशय छोटं आहे. या छोट्या ग्राउंडवरती एवढी मेहनत करून यांनी मोठी ट्रॉफी मिळवली आहे, मोठी, जी शब्दामध्ये आपण सांगू शकत नाही, खूप मोठा सन्मानाची गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही?
आता जसं बघायला गेलं तर जेवढी ती क्रिकेटची पूर्ण क्रीज असते ना खेळपट्टी, तेवढं आमचं फक्त मैदान आहे आणि तेवढ्यावर आम्ही परफॉर्मन्स प्रॅक्टिस रात दिवस करून या खेळ म्हणजे आम्ही तिथे दर दर्शवतो.
बरोबर बरोबर
बऱ्याच क्रि खेळाडूंकडे मैदान आहेत मोठं काय काय असं नाही, पण त्यांचा खेळ दृष्टी होत नाही आणि नशीब साथ पण देत नाही.
बरोबर
आमची प्रॅक्टिस आणि आमचा जो एकमेकांवर बॉन्डिंग आणि विश्वास, आम्हाला माहीत आहे का जे काय करायचं आहे मला नितीनकडनंच आहे, मयुरेशकडनंच आहे, आम्ही दुसऱ्या तिसऱ्याकडनं अपेक्षा नाही. भले खेळ खराब झाला तरी मला ह्यांनाच घेऊन चालायचं आहे. म्हणजे जी आमची बॉन्डिंग आहे ना ती दोन हजार सोळापासून आम्ही तोडली नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
मध्ये टीमला बॅकअप भेटला नव्हता, टीम बर बरबाद आहे एकदम, म्हणजे संपायला चाललेली, पण तिथून हा संपलेला एकदम, म्हणजे तुटायच्याच वे- वे- कारण की खेळावरनं विश्वास.
अशा घटना घडलेल्या आहेत असं. अच्छा, आणि त्याच्यामधून तुम्ही कमबॅक केलाय, बरोबर आहे.
हा, कारण की
आणि त्याच्यानंतर ही ट्रॉफी आणलाय.
ज्या प्रकारे तुम्ही महिलांचा जल्लोष बघितला, लहान मुलांची जी मजा उत्सुकता बघितली, बँजो वाजन गाजन, त्याच्यावरनं तुम्ही समजू शकता की या म्हणजे पूर्ण गल्लीमधनं किती याला म्हणजे प्रोत्साहन आणि गावामधनं किती उत्सुकता.
अरे वा, बरोबर बरोबर. नाही नाही समजू शकलो. जबरदस्त, पूर्ण गावामधून प्रोत्साहन दिलंय.
आज वाट बघत होते ट्रॉफीची आणि ती म्हणजे थोडक्यातपर्यंत यायचे चरणापर्यंत आणि हातातून निसटून जायचे.
बरोबर बरोबर. म्हणजे जवळजवळ तुम्ही रनरअप मध्ये असायचे, रनरअप मध्ये तुम्ही नेहमी असायचे, पण ट्रॉफी निसटून जायची.
हा, रनरअप मध्ये जिथे हा मागच्या वर्षी आम्हाला मारली, पण ह्या वर्षी आम्हाला वाटलं का तोच आमचा फॉर्म आहे ना, तो तिकडून निघून जाईल आणि आम्हाला तिकडून बॅक टू बॅक परत तसंच होत जाईल, पण तसं झालं नाही.
रनरअप ट्रॉफी तसं झालं. देवाची कृपा झाली या वर्षी, या ग्राउंडने साथ दिली, पोरांची मेहनत, या सगळ्या गोष्टी रंग आणल्या.
हा हा हा
तर आपण देवाचं नाव घेऊया पुन्हा एकदा, बरोबर.
हा
आणि हा आपण ब्लॉग इथे संपूया, काय बोलतो, बरोबर आहे ना?
हा ते ठीक आहे, ठीक आहे. आणि हा बोला गणपती बाप्पा.
चला, बाप्पा मोरया.
आणि दादांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून यांचे प्रख्याती आणि उत्सुकता आणखीन वाढेल आणि आमच्यासारख्या तमाम म्हणजे जे छोटे गोरगरीब म्हणजे जे कुठे कुठे छोटे कलाकार आहेत त्यांचे पण हे असेच युट्यूबवर दाखवतील आणि तुमच्यापर्यंत माहिती भेटतील.
सर्व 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 सर्व
तर तुम्ही यांना
या दुनियेत गरीब असं खरं तर कोणच नसतं
हा म्हणजे कसं त्यांना विचारणारं कोण नसतं त्यांचं. आज तुम्ही एवढ्या मोठ्या मनाने आम्हाला वेळ दिला आणि आमचं जे यूट्यूबवर दाखवलं त्यामुळे आम्हाला पण जरा उत्सुकता वाढली आणि पुढच्या फेरी आम्ही पण मेहनत घेणार आणि जेणेकरून जिकडे काय असेल तुम्हालाही गरज आम्ही उभे असणार.
हे बरोबर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, मनापासून धन्यवाद. बरोबर बरोबर आहे. धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल, तुमचं सगळ्यांचा आभारी आहे मी. तुमच्या या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे. तर याचबरोबर आमचा हा ब्लॉग आम्ही समाप्त करतो. जय आगरी युट्युबर.
जय आगरी युट्यूबर.